Against Patole ji in the party.
Sir सर आज आज ये बैठक हो
बोलिए बोलिए, लेटर
Let him, let him.
गई, इस सर आज ये बैठक हो गई, इस बैठक में क्या कांग्रेस के नेताओं ने आपसे कुछ कहा है कि बीजेपी के लोग उनसे कांटेक्ट करने की कोशिश कर रहे हैं?
धीरे धीरे बोलिए बोलिए बोलिए. नहीं, हमको यही बोला कि बीजेपी का लोग बहुत सारे हमारे नेता लोगों से कांटेक्ट पे है, ये
तुम्हाला विचारतो ना, माझ्याशिवाय कोणी समजेल
Sir, do you agree?
बताया है.
नहीं नहीं, आपके नेताओं से contact करने की कोशिश कर रहे हैं।
Sir, do you agree?
नहीं, बीजेपी के बहुत सारे नेता और एमएलए हमारे नेता लोगों से कांटेक्ट पे है.
सर, कारण क्या है उसके पीछे का क्या कारण है, क्यों आपसे कांटेक्ट कर रहे हैं?
नहीं नहीं, हमारे BJP वाले.
मैंने बोल दिया ना, for every action there is an equal and opposite reaction.
Sir, do you agree? Sir, do you agree there is a there is a unrest against Patole ji in the party?
Oh,
Do you agree there is unrest against Patole ji in the party?
he is sitting here, you ask him.
How will how will he how will he agree to it?
Nana Bhau, एक मुद्दा असा आहे की अशोक चव्हाण यांनी ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस सांगितलं जातंय की
अरे पटोले जी को बोलने दो, पटोले.
But but I am very confident that he is in the party and he will continue with the party. He is the only leader among all the other people who was fighting against B J P and Narendra Modi and Fadnavis and all other leaders.
आप किसकी संजय निरुपम की बात कर रहे हैं?
Question was on him.
हाँ,
नहीं तो आप लोग बोलेंगे कि ऐसा प्रश्न पूछा, मैंने खामोश हो गया, ये नहीं होना चाहिए.
मैं अशोकराव चव्हाण साहब का आज प्रेस सुन रहा था. आज आज मी आज मी अशोकराव चव्हाण साहेबांची प्रेस ऐकत होतो आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी अशोकराव साहेबांनी ते काँग्रेस विसरू शकत नाही.
मराठी में बोलो.
आम्ही आमचा माणूस तिकडले भाजप इकडे आणण्यासाठी पाठवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेस कोणतं ते आशिष शेलारला आशिष शेलारला त्यांनी काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. ते चालू झालं आता, ते प्रक्रिया सुरू झाली आमची. एक दुसरं, त्यांचा स्वभावाशी आम्ही सगळेजण वाकिफ आहोत. अशोकराव साहेबांना लिडरशिप करायची नेहमी त्यांची राहिली आणि काँग्रेस पक्षाने त्यांना लिडरशिपला पूर्ण संधी दिलेली होती. अशोकराव साहेबांच्या बरोबरीचे त्यावेळेस लाईनमध्ये खूप लोक होते, पण त्यांना विशिष्ट दर्जा आणि विशिष्ट महत्त्व काँग्रेसने दिलं हे आमच्या सगळ्या सिनियर नेत्यांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणून एकदा नाही तर दोनदा त्यांना राज्याचा मुख्यमंत्री केला. पण आत्ता तिकडे गेलेत ते, माझा थोडा अनुभव आहे ना तिकडे पण, मी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आता त्यांना मागच्या लाईनमध्ये बसावं लागेल, फार वाईट परिस्थिती होणार. त्यांनी निर्णय बदलवून घ्यावा अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, अजूनही काही बिघडलेलं नाही, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे.
सर सर आप जैसे कि कह रहे हैं कि
एक एक करके बोलिए.
नाही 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 आम्ही ऐका, अरे सुनो ना सुनो ना, मी एकदम स्पष्ट सांगितलंय की त्यांना आमच्या पक्षामध्ये जी काही संधी होती, लिडरशिप होती, हे त्यांना अनेकदा वरिष्ठांनाही डावलून त्यांना राज्याचा मुख्यमंत्री करायचं होतं तरी त्यांना मुख्यमंत्री केलं. हे सगळे थोरात साहेब पण लाईनमध्ये होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या, हे खूप लोक होते, हे तर सगळ्यात सिनियर आमदार होते, पण तरी त्यांना एक आगळं वेगळं महत्त्व काँग्रेस पक्षाने दिलं, काँग्रेस हायकमांडने दिलं, सगळे त्यांना नेतृत्व काँग्रेस पक्षाने दिलं. त्यांना ते नेतृत्व करायची सवय आहे. मला आम्हाला त्यांचा स्वभाव माहिती आहे. सगळे आमच्या आता माणिकराव ठाकरे साहेब वगैरे हे सगळे ते आहेतच इथं, त्यांना तो स्वभाव आहे. त्या पक्षामध्ये त्यांना ती लिडरशिपची संधी मिळणार नाही. एका चांगल्या नेतृत्वाला या पद्धतीनं तिकडे जाऊन डंप करायचं काम प्रभारी साहेबांनी त्याच्याबद्दल वेगळं काही भूमिका मांडली, पण मी त्यांना सांगतो की अजूनही काही बिघडलं नाही. फार त्रास आहे तिकडे, फार त्रास आहे. त्यामुळे मी त्यांना एवढाच आम्ही सांगू शकतो, अजूनही आम्ही सगळेजण स्वागत करायला तयार का वडेट्टीवार साहेब नाही आमच्याशी केली नाही, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही. एक बघा, ऐका ना, ऐका ऐका, फडणवीसांचा प्रॉब्लेम कसा आहे. फडणवीसांचा प्रॉब्लेम असा झाला की सातत्यानं ते दिल्लीचे दोन आका महाराष्ट्रामध्ये सर्वे करतात आहेत आणि या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचंच जास्तीत जास्त जागा सदोतीसच्या वर महाविकास आघाडीच्या जागा दाखवत आहेत. यामुळे आमचे मित्र फार आता त्याच्यामध्ये डिस्टर्ब झाले देवेंद्र फडणवीस साहेब. त्याच्यामुळे ते कसं आपली शाख वाचवता येईल त्याचा ते प्रयत्न करतात आहेत. त्यांचा तो प्रयत्न असफल प्रयत्न आहे आणि या असफल प्रयत्नाला तुम्ही फार काही शाबासकी देऊ नका अशी आम्हाला तुम्हाला नम्र विनंती आहे.
नाना भाऊ, नाना भाऊ, एकनाथ शिंदे सरकारची ज्यावेळेस बहुमत चाचणी झाली होती त्यावेळेस अशोक चव्हाण Eknath Shinde Eknath Shinde यांच्या सरकारची ज्यावेळेस बहुमत चाचणी झाली होती त्यावेळेस अशोक चव्हाण समर्थक काही आमदारांनी बहुमत चाचणीला अनुपस्थित राहिले होते, ट्रॅफिकचं कारण दिलं होतं.
Sir, last question.
ऍक्च्युअली ते आमदार मुंबईत राहणारेच होते, मात्र ते आमदार आता अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यांच्याशी तुम्ही वन टू वन संवाद साधलेला आहे का? विशेष करून मराठवाड्यात.
पंधरा तारखेला आमची सी एल पीची मीटिंग आहे. पंधरा तारखेला साडेनऊ वाजता आम्ही सगळे आमदार आम्ही सोबत राहणार आहोत. सोळा सतराला आमचं ऑलरेडी दोन दिवसाचं शिबिर लोणावळ्यामध्ये आहे. त्या लोणावळ्याच्या शिबिरमध्ये सुद्धा आमचे आमदार सगळे राहतील. त्याच्यामुळे ज्या अफवा ज्या चाललेल्या आहेत त्या अफवाला पूर्णविराम आपण द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
पण सर, एक शेवटचा एक शेवटचा एक Sanjay Raut असं
नानाजी, हिंदी
One minute, one minute, one minute.
म्हणताय संजय राऊत असं म्हणतात की नांदेडची जागा जी आहे ती निश्चित करण्यासाठी अशोक चव्हाण यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलेलं गेलेलं आहे, त्यामुळे नांदेड कोणाचा बालेकिल्ला राहिलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ए सुनो,
मुद्दा असा आहे की नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, कुठल्या व्यक्ती विशेषचा नाही. त्याच्यामुळे आता काँग्रेसचाच त्या ठिकाणी खासदार निवडून येईल हे तुम्हाला आत्तापासून, आत्ता आमच्याकडे सगळे नांदेडचे लोक इथं आलेली आहेत, त्यांनी सांगितलं आणि आम्ही घेतली की तुम्ही आम्हाला कॅन्डिडेट द्या, बरोबर. आता कॅन्डिडेट पण आमच्याकडे आहे, कॅन्डिडेटला कमी नाही आहे. आत्ताच आमचे प्रभारी साहेबांनी सांगितलं की अनेक भाजपचे आणि अनेक आमदार आणि खासदार आमच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे आता आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा नाही. आमच्या समोर आपण पाहिलं दिल्लीमध्ये काय चाललं, दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला जातो आहे, ते दिल्लीत आले नाही पाहिजेत म्हणून त्याच्यासाठी खिळे काढले जातात आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात आहेत. या देशाच्या अन्नदात्यावर या पद्धतीचा लाठीचार्ज करणं म्हणजे हे कोणतं सरकार म्हणायचं याला? हे म्हणतात ना आम्हाला समृद्ध भारत करायचं आहे, या देशाच्या मूळ अन्नदात्यावर लाठीचार्ज करणं म्हणजे समृद्ध भारत होतं काय? हा प्रश्न काय सातत्यानं आला पाहिजे नाही का? आणि या पद्धतीचं विकासासाठी गेले, कायचा विकास आहे? प्रभारी साहेबांनी सांगितलं विकास कोणता आहे त्यांचा, पण मूळ प्रश्न आहे की आज शेत शेतकऱ्यांवर जो लाठीचार्ज दिल्लीच्या सीमेवर होत आहे, त्यांना धमकवलं जात आहे प्रशासन माध्यमातून की आम्ही तुम्हाला पाहून घेऊ, प्रशासन बोलतोय, आणि या देशाच्या अन्नदात्यावर लाठीचार्ज केला जातो, त्यांचं रक्त वाहवलं जात आहे. मग हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी जावं ना शेतकऱ्यांच्या समोर, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं ना. एवढंच प्रधानमंत्र्यांचं नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून जातोय. अहो हे शेतकऱ्याचेच पोरं आहेत. आज त्या शेतकऱ्यावर अन्याय होत असेल, लाठीचार्ज होत असेल, त्यांना दिल्लीत आले नाही म्हणजे खिळे काढले जात असतील, तर हे कुठले कुठली लोकशाही आहे? ही तानाशाही आहे. आणि म्हणून या तानाशाहीच्या विरोधातली आमची लढाई आहे. म्हणून आम्ही त्यांचे कोण येणार आहे काय आहे त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची नाही आहे. जनतेचे प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे आहे, तरुणांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न महत्वाचे आहे, महागाई महत्वाची आहे, ती लढाई आमची आहे.
इतके मोठे नेते रोखण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरलेले आहात का?
Okay, thank you.
ना ना इतके मोठे नेते गेलेले आहेत ते तुम्ही रोखण्यामध्ये अपयशी ठरलेले आहात का असं?
One minute, one minute, one minute.
सांगितलं व्यक्तिगत.
हिंदी में तो बोली बोला ना. हाँ हाँ. अरे यार बोलने दो पहले यार, प्लीज प्लीज प्लीज.
श्रीयुत अशोकराव चव्हाण यांचं भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांनी प्रवेश केला आणि तो टायमिंग जर पाहिला, त्यांची वेळ पाहिली की ज्या वेळेस दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर लाठीचार्ज चालला होता, अश्रुधूर सोडला जात होता, त्याच वेळेस ते इकडं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत होते. तर त्यांचं आत्तापर्यंत राजकारणावर ते बोलले. राजकारण हे तत्वज्ञानाचं असतं, विचाराचं असतं. त्यांचे पिताजी माननीय स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांनी सुद्धा काँग्रेस करता काम केलं, काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिले आणि देश पातळीवर सुद्धा मोठमोठी संधी त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणून यांना सुद्धा खूप वाव, खूप संधी ही काँग्रेसनं दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणून राहिले, मंत्री म्हणून राहिले, प्रदेशाध्यक्ष म्हणून राहिले. ह्या सगळ्यानंतर आतापर्यंत जी भाषणं झाली ती विचाराची भाषणं करीत होते, तत्वज्ञानाची भाषणं करीत होते. आता काँग्रेसच्या तत्वज्ञानामध्ये कोणता असा दोष निर्माण झाला की त्यांनी काँग्रेस सोडावी? खरं म्हणजे यामध्ये त्यांच्यावर कोणता दबाव होता, कोणतं कंपल्शन त्यांना झालं होतं, काय कारण होतं की त्यांनी काँग्रेस सोडावं? याचा अर्थ एक तर ते कोणत्या तरी दबावाखाली गेले किंवा कोणत्या तरी स्वार्थासाठी म्हणून त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि भारतीय जनता पक्षाकडे ते गेलेले आहेत दिसत आहे. मला एक माहिती आहे की अलीकडच्या कालखंडामध्ये जे घडतं आहे, ज्या पद्धतीचं राज्य सरकार बनलं त्याला खोके सरकार म्हटलं जातं. एक दिवस पंतप्रधान आरोप करतात, दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचे काही तिकडं जातात, अजित पवार तिकडं जातात आणि मग ते मात्र धुतल्या तांदळासारखे होतात. वॉशिंग मशीन म्हणून भारतीय जनता पक्ष काम करतोय की काय, ही परिस्थिती आहे. आता अशोक चव्हाण हे गेलेले आहेत, यामध्ये एकतर त्यांच्यावर कोणता तरी दबाव आहे किंवा स्वार्थ तरी आहे, त्याशिवाय हे जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पूर्णपणे महाराष्ट्रातली जनता हे सर्वजण पाहत आहेत. महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे जागृत आहे. तुम्ही गावच्या पातळीला विचारा आणि तर गावातल्या एखाद्या वार्डातल्या नागरिकाला विचारा, त्याचं प्रतिकूल मत तुम्हाला दिसेल की हे चाललं ते चुकीचं चाललेलं आहे. महाराष्ट्र कधीही असा अस्थिर नव्हता, देश कधीही इतका अस्थिर नव्हता, देशामध्ये कधी स्वायत्त संस्थांचा असा गैरवापर झाला नव्हता, तो होत असताना दिसतो आहे. आणि यावर जनता मतदान करेल. आपल्याला राज्यसभा आम्ही करतोय, पंधरा तारखेला आमची एक बैठक आम्ही घेतो आहोत, आमचे सगळे आमदार त्यामध्ये उपस्थित राहतील, सदस्य उपस्थित राहतील. आम्ही ती राज्यसभा सुद्धा जिंकणार आहोत. या पलीकडे जाऊन लोकसभेला सुद्धा आघाडी म्हणून आमचं अत्यंत चांगल्या प्रकारचं आम्हाला जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो असा तो सर्वे आहेत, सर्वे आणखी चांगले येतील याची खात्री मला आहे. आणि हे सांगतो की विधानसभेला जे काही होणार आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जे काही मनात आहे यामध्ये सरकार येणार ते आघाडीचं येणार, मुख्यमंत्री हा आघाडीचा होणार, याची सुद्धा मी आपल्याला शाश्वती देतो.
मान आमचे माननीय देवेंद्रजींना मी मागे म्हटलं होतं ते मग पुन्हा येणार म्हटलं असताना मी एकदा म्हटलं होतं की ते आता विरोधी पक्ष नेते म्हणून येणार, त्यांनी आरशात पाहावा पुढचा विरोधी पक्ष नेता. मला पुन्हा तीच वेळ म्हणण्याची येणार आहे. तुम्हाला पुन्हा आघाडीचं सरकार हे येणार याची शाश्वती मी येथे देतो आहे.
One minute, one minute, one minute.
हं. नाही, आता जी आपली सगळी चर्चा खरं तर अशोकराव चव्हाण साहेब जे गेले त्यामुळं काही फार मोठा आभाळ कोसळल्यागत सगळी परिस्थिती निर्माण झाली. अहो, मा अशी लोक जातात म्हणजे काही पक्षाला जनतेचा काय विचार आहे लक्षात घेतलं पाहिजे. जनता ही काँग्रेस बरोबर आहे. मनामध्ये राम मंदिराचा विचार, मैं साहब को यही बताना चाहूंगा हिंदी में, साहब राम मंदिर से सब जनता साथ में नहीं जाती, या भूल कर रहे हो. राहिला विषय, शेतकरी संकटात आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आत्महत्येमध्ये महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. अशा वेळेस स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. आणि यातून तुम्हाला परत सांगतो, जेवढे हे माणसं फोडायचे, नेते फोडायचं काम करतील, उद्या रस्त्यावर उतरून जनता यांची डोकंही फोडेल. इथपर्यंत लोकांमध्ये अनरेस्ट आहे आणि चीड आहे, राग आहे आणि तो मतदान पेटीमधून उद्या दिसणार आहे तुम्हाला. सगळे ते तिकडे झालेत की चायना माल होणार आहे, म्हणजे दिसताना सुंदर, तिकडे गेले की चायना माल कधी बिघडल आणि ते सेल ते कचऱ्यात फेकायची पाळी येईल दोन चार दिवस वापरून, तो चायना माल होणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो. धन्यवाद.